Maharashtra राज्यातील अंगणवाडी सेविका गेल्या चार डिसेंबरपासून आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संपावरती आहेत. याच पार्श्वभूमीवरती तालुक्यातील अंगणवाडी सेविकांना कामावरती कमी करण्याच्या धमकीवजा नोटिसा प्रकल्प कार्यालयाकडून बजावण्यात आल्यात. पाहुयात हे प्रकरण नेमकं आहे काय. त्यामुळे संतप्त झालेल्या शेकडो अंगणवाडी कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या नेतृत्वाखाली सोमवारी शहापूर पंचायत समितीवरती आक्रोश मोर्चा काढला होता. संतप्त अंगणवाडी सेविकांनी शासनानं बजावलेल्या नोटिसा फाडून धुडकावून शासकीय सेवेत सामावून घेण्याची एकमुखी मागणी केली. दरम्यान काढण्यात आलेल्या या थाळीनाद आक्रोश मोर्चात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे राज्य सरचिटणीस बृजपाल सिंह, राज्य संघटक सचिव भगवान दवणे, राज्य उपाध्यक्ष अपर्णा पानसरे, बीट प्रमुख कविता धुमाळ, कविता चंदे, पुष्पा विशे, रोहिणी माळी, सुनीता हरड, भाग्यश्री देसले, ज्योती वाडविंदे, मुक्ता निपुर्ते, छाया मस्कर, कल्पना भडांगे, कुंदा निमसे, नंदा पानसरे, अर्चना भेरे, शीतल पानसरे, सुशीला विशे यांच्यासह शेकडो अंगणवाडी सेविकांनी सहभाग घेतला होता.
सर, हा जो आज संप के पुकारला आहे अंगणवाडी सेविकांनी, हा काय मागण्या आहेत आपल्या, काय सांगाल?
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, त्यांना जगण्याइतकं मानधनवाढ द्या, त्यांना मिळणाऱ्या मानधनाच्या पन्नास टक्के पेन्शन द्या आणि त्यांना कामासाठी चांगल्या प्रतीचा मोबाईल द्या, लाभार्थ्यांना चांगल्या प्रतीचा आहार द्या. या मागण्यासाठी हा मोर्चा आहे. हा संप आमचा चार डिसेंबरपासून सुरू आहे. चार डिसेंबरपासून आम्ही संप आंदोलन करून जेलभरो करूनसुद्धा सरकार आणि प्रशासनाचं लक्ष आमच्याकडं नाही, म्हणून आम्ही तीन जानेवारीला सावित्रीबाईच्या लेखी सर्व आझाद मैदानामध्ये जमलो. परंतु आम्हाला त्या दिवशी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आमची भेट घेऊ शकले सुद्धा नाही. म्हणून आम्ही चार तारखेला तिथे पूर्ण दिवसभर आणि तीन तारखेची रात्रभर आम्ही तिथे बसून राहिलो. मात्र भेट घडली, पण भेट घडून ते आम्हाला मानधनवाढ देण्याच्या तयारीत नाहीत. पेन्शनचा प्रश्न सोडवू आणि ग्रॅज्युएटचा प्रश्न सोडवू असे आश्वासनं देतात, मात्र ठोस निर्णय घेत नाहीत. त्यामुळं हा संप पुढे चालूच राहील आणि यापुढे कितीही कारवाई केली तर संप चालूच राहणार आहे. वेळ आली तर आता निवडणुका समोर आल्या, या निवडणुकामध्ये आम्ही कोणत्याच पक्षाला मतदान करणार नाही. आम्ही मतदानावर बहिष्कार करणार आहे. कारण आता अंगणवाडी कर्मचारी आणि आशा कर्मचारी, गटप्रवर्तक आशा कर्मचारी यांचासुद्धा संप बारा तारखेपासून आहे आणि बारा तारखेपासून महिला बाल विकास विभाग आणि आरोग्य विभाग येथे काम करणारे कर्मचारी जर संपवत असेल तर दोन्ही विभाग ठप्प होतील आणि मग यांना झल पोचेल. आणि मग आम्ही एक विचार करतो की अंगणवाडीची अंगणवाडी कर्मचाऱ्यांची वारी मुख्यमंत्र्याच्या दारी हे आम्ही नियोजन करतो. दुसरं, गटप्रवर्तक आशा स्वयंसेवकांची वारी मुख्यमंत्र्याच्या कार्यालयाच्या दारी असं आम्ही विचार करून आम्ही शहापूरवरून आम्ही तो नियोजन करण्याचा प्रयत्न आहे आणि तो नियोजन मुख्यमंत्र्याच्या घरापर्यंत आम्ही घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही असा आम्ही पूर्णपणे निर्धार केलेला आहे.
Manohar Patole, star Maharashtra news, Thane.